Hello friends, Prayagainstitute या एज्युकेशनल चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. आपल्या CDPO प्रिपरेशन्सच्या लेक्चर सिरीजमध्ये आज आपण नवीन घटक अभ्यासणार आहोत आणि तो नवीन घटक कशा पद्धतीने आपण अभ्यासणार आहोत, त्यावर कशा पद्धतीचे क्वेश्चन्स असतात याच्यावरती डिस्कस करणार आहोत. यापूर्वी आपण समाजशास्त्र तसेच मानसशास्त्र आणि त्यानंतर काही कॉम्प्युटर्सवरील महत्त्वाचे क्वेश्चन्स असतील आणि एक सायन्सवरील सुद्धा महत्त्वाची क्वेश्चन सिरीज आपण या ठिकाणी सुरू केलेली आहे आपल्या चॅनलवरती आणि त्याचे वन बाय वन लेक्चर्स या ठिकाणी अपलोड करण्याचा प्रयत्न या ठिकाणी आपला हा होत आहे. ओके, जशी जशी एक्झाम जवळ आलेली आहे तसं तसं विद्यार्थ्यांचं थोडंसं टेन्शन किंवा विद्यार्थ्यांना थोडंसं अभ्यासाची एक घाई ही होत आहे, परंतु असं काही टेन्शन घेऊ नका. तुम्ही तुमचा सेल्फ स्टडी करताय, त्याच्यासोबत आपण आपल्या चॅनलवरती एक रिव्हिजन्स पर इथे क्वेश्चन आन्सर सेशन हे आपण घेत आहोत आणि घेणार पण आहोत. त्यामुळे तुमचा कॉन्फिडन्स हा अतिशय महत्त्वाचा असतो. एखाद्याकडे खूप काही नॉलेज असतं, परंतु कॉन्फिडन्स जर नसेल त्याच्याकडे आणि तो कुठल्या टायमाला कशा पद्धतीने एक परिस्थितीला सामोरं जायचं आहे हे जर त्याच्याकडे व्यवस्थित एक प्रकारचं समायोजन नसेल तर कितीही विद्यार्थी हुशार जरी असला तरी मात्र तो त्या ठिकाणी यशस्वी होऊ शकत नाही. त्यामुळे तुमचा आत्मविश्वास हा कमी होऊ देऊ नका आणि तो तुमचा जो अभ्यास आहे एका व्यवस्थित आणि नियोजनपूर्वक टाइम टू टाइम व्यवस्थित करून घ्या. त्याच्यासोबत तुमचा आहार देखील एकदम व्यवस्थित ठेवायचा आहे. ओके, जेणेकरून तुमची चिडचिड होणार नाही किंवा ताणतणाव जास्त वाढणार नाही. ओके, आता ही गोष्ट मी तुमच्याशी का शेअर करतोय, कारण तो टॉपिक सुद्धा आपला तसाच आहे. कारण आपण होम सायन्सवरती लेक्चर्स या घटकामध्ये बघणार आहोत. संपूर्ण गृहविज्ञान आहे. या सर्व गृहविज्ञानमध्ये जे काही घटक आहेत त्या घटकांवर सखोल आणि महत्त्वपूर्ण टेस्ट सिरीज आपण इथं कंडक्ट करणार आहोत. त्यामध्ये महिला व बालविकास अधिकारी या परीक्षेच्या दृष्टीनं जो काही एक्झाम ओरिएंटेड सिलेबस यामध्ये आहे तो आपण या ठिकाणी घेणार आहोत. तत्पूर्वी यामध्ये जे अपलोड केलेले जे काही प्लेलिस्ट असतील तर त्या प्लेलिस्टसुद्धा तुम्ही व्हिजिट करून ज्यांनी कोणी ते पाहिलेले नसतील ते लेक्चर्स तुम्ही ते पाहून घ्यायचे आहेत. ओके, आणि पुढे यामध्ये कुठले कुठले सिलेबस किंवा कुठले कुठले एक घटक जे आहेत हे इन्क्लूड झालेले आहेत त्यामध्ये तुम्ही इथं बघत आहात. हा जो सिलेबस आहे CDPOच्या एक्झामचा त्यामध्ये होम सायन्समध्ये पोषक आहार विज्ञान आहे. पोषक आहाराचे मूल घटक कुठले कुठले आहेत त्यावरती सुद्धा आपण लेक्चर घेणार आहोत. पोषक आहार विषयक जीव रसायनशास्त्र, अन्नविषयक तसेच सूक्ष्मशास्त्र आहे, पुन्हा नंतर सार्वजनिक poshan aahar आहे, उपचारशास्त्रभूत आहार आहेत. आता हे सर्व तुम्हाला वाचताना थोडंसं वेगवेगळे टायटल वाटतील, परंतु यावरती अतिशय एकदम सोप्या भाषेमध्ये एकदम अगदी मराठीमधून आणि विथ इंग्लिशमध्ये सुद्धा काही काही महत्त्वाचे शब्द असतील तर ते सुद्धा आपण याच्यामध्ये घेणार आहोत, जेणेकरून एक्झाम ओरिएंटेड जे शब्द वापरले जात असतात त्याचा सुद्धा सराव आपल्याला या ठिकाणी होऊन जाईल. ठीक आहे, तर चांगले आरोग्य व जीवनमानासाठी मानवी शरीरास आवश्यक पोषण मूल्य व ऊर्जा. आता हे सर्व तुम्ही आपण बारक्यापणापासून एक विज्ञानच्या घटकामध्ये अभ्यास करत आलेलो आहोत.
परंतु एक बारकाईने त्याच्यावरती आपल्याला थोडंसं एक सायंटिफिक टच त्याला द्यायचा आहे. भारतातील पोषणविषयक समस्या असतील, कारणं असतील, परिणाम असतील किंवा त्याला अनुसरून आखलेली शासकीय धोरणं असतील, योजना असतील, तसेच पूरक पोषणविषयक कार्यक्रम असतील सुरू केलेले सरकारने, आणि एक महत्त्वाची जी योजना आहे मिड डे मील, याच्यावरती सुद्धा क्वेश्चन्स आपण या सिलेबसमध्ये किंवा या आपल्या होम सायन्सच्या सिरीजमध्ये आपण एक question answer type test series conduct करणार आहोत. साधारणतः एक 5 ते 6 टेस्ट सिरीज यामध्ये असतील आणि त्यामध्ये क्वेश्चन्स मात्र हे 30 to 40च्या आसपास राहतील. ओके, आणि जर त्याच्यामध्ये क्वेश्चन्स संख्या आणि विथ एक्सप्लेनेशन हे जर लेक्चर्स थोडेसे मोठे झाले तर आपण यामध्ये नक्कीच याचे पार्ट हे साधारणतः 10 पार्ट्सपर्यंत किंवा 8 to 10 पर्यंत हे पार्ट्स आपण या ठिकाणी कंडक्ट करणार आहोत, जेणेकरून एक इम्पॉर्टंट आणि महत्त्वाचे क्वेश्चन्स त्या ठिकाणी तुमचं पूर्ण घटक हा कव्हर करणारे राहतील. ठीक आहे, तर पूर्णपणे इतंभूत तुम्ही तुमच्या नोट्ससुद्धा याच्यामधून बनवायच्या आहेत, नाही बनवल्या तरी त्याचं PDF आपण अवेलेबल करणारच आहोत. आणि ते कसं अवेलेबल करायचं आहे, काय अवेलेबल करायचं आहे हे तुमच्या इन रिव्हिजन टाईममध्ये मी तुम्हाला अवेलेबल करून देईल. ओके, तुम्हाला भरपूर काळजी लागलेली असेल, परंतु ते तुम्हाला ॲट अ टाईम व्यवस्थित एकदम ज्या शेड्यूलमध्ये आपण रिव्हिजन करत असतो त्या शेड्यूलमध्ये तुम्हाला ते मिळून जाईल. ठीक आहे, तर आता या घटकांमध्ये किंवा या घटकांवरती अनुसरून आपल्या झालेल्या cdpo exam 2016मध्ये जे क्वेश्चन्स आलेले होते ती क्वेश्चन्स आपण या ठिकाणी डिस्कस करणार आहोत. आणि अशाच पद्धतीचे क्वेश्चन्स आपण पुढे सुद्धा एक क्वालिटी क्वेश्चन्स या ठिकाणी जी टेस्ट सिरीजमध्ये कंडक्ट करणार आहोत, तर ती सुद्धा आपण याच्यानंतर वन बाय वन मी अपलोड या ठिकाणी करणार आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी जे क्वेश्चन्स अपलोड होतील त्या क्वेश्चन्समधून तुम्हाला काही अडचण असेल किंवा तुम्हाला ती क्वेश्चन्स कशी वाटतायत हे सर्व तुम्ही शेअर करायचं आहे मेलवर किंवा कमेंट्समध्ये. ठीक आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला आणखीन त्याच्यामध्ये बेहतरपणा आणता येऊ शकेल. ओके, तर आपल्या क्वेश्चन्सकडे आपण जाऊया. पदार्थ शिजवताना कोणत्या माध्यमात जीवनसत्व नाशांचे प्रमाण हे कमी होते? या ठिकाणी असा क्वेश्चन विचारण्यात आलेला होता. त्यामध्ये पर्याय आहेत आम्ल माध्यमात, अल्क माध्यमात, क्षार माध्यमात आणि यापैकी नाही. तर पदार्थ आपण शिजवण्याच्या ज्या काही वेगवेगळ्या पद्धती आहेत, म्हणजे कमी पाण्यामध्ये, जास्त पाण्यामध्ये किंवा प्रेशर कुकरमध्ये, ओके, किंवा सौर ऊर्जेच्या साहाय्याने, अशा वेगवेगळ्या पद्धती आहेत. मग त्याच्यामध्ये माध्यमांनुसार पदार्थ शिजवण्याचे वर्गीकरण देखील केलं गेलेलं आहे. मग यामध्ये जीवनसत्वाचं नाशाचं प्रमाण कमी होणे, म्हणजे आता एक विटॅमिन्स आहेत, विटॅमिन्स म्हटलं की A, B, C, D हे विटॅमिन्स येतात. मग त्यामध्ये तुम्हाला हा क्वेश्चन्स लक्षात ठेवण्यासाठी एक प्रकारे जर तुम्ही थोडंसं ॲनालिसिस केलं तर ॲस्कॉर्बिक ॲसिड हे विटॅमिन सीला म्हणतो आपण. ठीक आहे, मग विटॅमिन सीमध्ये ॲस्कॉर्बिक ॲसिड आलेलं आहे. मग ॲसिड म्हटलं की काय असतं, आम्ल असतं. मग याच्यावरून तुम्ही एक सिम्पली लक्षात घेऊ शकता की विटॅमिन्सच्या नाशाचं प्रमाण कमी होण्याचं पद्धत किंवा पदार्थ शिजवताना कुठलं मीडियम असेल की त्या ठिकाणी हे जीवनसत्व नाशाचं प्रमाण कमी होईल, तर त्या ठिकाणी निश्चितच ॲसिडिक म्हटलं की आपण तिथं लक्षात घेऊ शकतो हे आम्ल माध्यमामध्ये आहे. ओके, अतिशय लक्षात देखील कसं ठेवायचं आहे किंवा कशा पद्धतीने तुम्ही थिंकिंग वे अनालिसिस करू शकता, कारण बरेच क्वेश्चन्स असतात जे काही आपण अभ्यास किती जरी केला तरी ऐन टायमावरती एक्झाममध्ये आपल्याला काय होतं, थोडंसं गोंधळल्यासारखं होतं आणि तिथं एक प्रॉपर वेने आपण थिंकिंग करू शकत नाही. ठीक आहे, तर कधी कधी आपल्याला अशासुद्धा ट्रिक्स याच्यामध्ये कामाला येतात जर तुम्हाला चांगला विषय समजलेला असेल तर. ओके, तर त्यासाठी तुम्हाला थोडीशी रिडिंग देखील करायची आहे. 11th and 12th स्टँडर्डची जी काय होम सायन्सची बुक आहे ती सुद्धा तुम्ही रिडिंग केली या ठिकाणी तरी आवश्यक आहे, ती पुरेपूर आहेत. ओके, मग पदार्थ शिजवताना कुठल्या माध्यमात जीवनसत्व नाशाचे प्रमाण कमी होते, तर ते आम्ल माध्यमात आहे. Question number first option number 1 हे आन्सर राहील. सेकंड क्वेश्चनमध्ये विचारलेलं आहे खालीलपैकी कोणत्या राष्ट्रीय एजन्सीज पोषण विषयक काम करतात, तर त्यामध्ये ऑप्शन आहेत national institution of nutrition, SASMIRA, national chemical lab आणि NIFT. Okay, तर यामध्ये राष्ट्रीय एजन्सी पोषण विषयक काम करणारी जी आहे ती आहे NIN. NIN म्हणजेच नॅशनल इन्स्टिट्यूशन ऑफ न्यूट्रिशन. आता हिचं दोन वेळेस ठिकाण म्हणजे इस्टॅब्लिशमेंट हिची दोन वेळेस झालेली आहे. आता इथं सेंटर जे आहे याचं ते हैदराबादला आहे आणि इस्टॅब्लिश झालेली आहे ती कुन्नूरला 1918मध्ये झालेली आहे आणि 1958मध्ये झहीराबाद या ठिकाणी ती स्थापन झालेली आहे. मग कुन्नूर आणि झहीराबाद, 1918 म्हटलं तर कुन्नूर आणि 1958 म्हटलं तर झहीराबाद आहे. आणि आपल्या इंडियन काउन्सिल ऑफ मेडिकल रिसर्चच्या अंतर्गत ही नॅशनल इन्स्टिट्यूशन ऑफ न्यूट्रिशन ही काम करते. ठीक आहे, तर कुठली राष्ट्रीय एजन्सी आहे पोषणविषयक काम करणारी, तर ती आहे नॅशनल इन्स्टिट्यूशन्स ऑफ न्यूट्रिशन. पुढे नंतर क्वेश्चन थर्ड आहे, संपूर्ण द्रव्य आहार कोणत्या अवस्थेत हा दिला जातो? संपूर्ण द्रव आहार, ओके, द्रव आहार आहे, द्रव्य आहार नाही, सॉरी, संपूर्ण द्रव आहार. आता संपूर्ण द्रव आहार म्हटलं की क्लिअर लिक्विड डाएट असं त्याला म्हटलेलं आहे. कोणत्या अवस्थेत दिला जातो, तर ऑप्शन वाचायचे आहेत. अशा क्वेश्चन्समध्ये घाई करायची नाहीये. हा एक प्रकारे आपल्या दैनंदिन जीवनाशी निगडीत असा एक क्वेश्चन आहे असं तुम्ही लक्षात घेऊ शकता. याच्यामध्ये आहे मधुमेही व्यक्तीस आठवड्यातून 2 दिवस, उच्च रक्तदाब असणारे, पुन्हा नंतर उच्च रक्तदाबात, पुढे शस्त्रक्रियेपूर्वी व नंतर 1 ते 2 दिवस आणि वरीलपैकी यापैकी नाही. तर संपूर्ण द्रव्य आहार आहे. क्लिअर लिक्विड डाएट कोणाला दिला जातो, की असे काही व्यक्ती आहेत की त्यांना ते अन्न ग्रहण करू शकत नाहीत किंवा पोळी भाजी किंवा भाकरी वगैरे अशा काही जड अन्न किंवा काही पिष्टमय पदार्थ किंवा स्निग्ध पदार्थ हे डायरेक्टली डायजेस्ट करू शकत नाहीत. ओके, तर मग हे कधी होत असतं, तर हे शस्त्रक्रियेपूर्वी म्हणजे ऑपरेशन झालेलं काय एखादा व्यक्ती असेल, एखादा पर्सन असेल तर त्याच्या बिफोर 1 डे किंवा बिफोर 2 डे आणि आफ्टर 1 डे किंवा 2 डे याच्यामध्ये त्यांना एक क्लिअर लिक्विड डाएट हा दिला जात असतो. तर त्यामुळे ऑप्शन नंबर 3 हे याचा आन्सर असेल. आता हे बऱ्याच ठिकाणी तुम्ही किंवा मी सुद्धा एव्हाना ज्यावेळेस हॉस्पिटलमध्ये आपण जातो किंवा आपल्या पाहुण्यांना आपण बघायला जातो त्यावेळेस मात्र थोडीशी चौकशी जरी आपण केली, त्यांचे कसं आहे काय आहे हे विचारण्यापेक्षा थोडेसे रिपोर्ट्स बघितले, जरी आपल्याला काही कळत नसलं तरी जरी रिपोर्ट्स बघितले, थोडंसं वाचन केलं तर हळूहळू या आपल्या सायन्समधल्या बऱ्याच काही गोष्टी त्यामध्ये तुम्हाला दिसतील आणि ॲटोमॅटिकली तुमचं जे क्युरिओसिटी आहे ही जागी होऊ शकते. आणि अशाच काही गोष्टींमधून सुद्धा तुम्हाला एखादा क्वेश्चन्स किंवा इन जनरलमध्ये जे नॉलेज तुम्ही ग्रहण करताय हे क्युरिओसिटीमधून ग्रहण करताय आणि हे नॉलेज तुम्हाला खूप काही माहिती देऊन जाणार असतं. त्यासाठी तुम्ही अशा पद्धतीचा काही गोष्ट किंवा अशा पद्धतीचा एखादी क्रायटेरिया तुम्ही तुमच्या अभ्यासामध्ये सुद्धा वापरू शकता. असं काही नाही आहे की दररोजच तुम्ही कुणाला तरी भेटायला जा हॉस्पिटलमध्ये आणि असं काही करा. ओके, तर हे फक्त एक मी सांगितलं इन जनरलमध्ये की तुम्ही क्युरिओसिटीनुसार सुद्धा एक अवघड विषय कशा सोप्या पद्धतीने तुम्ही हाताळू शकता. कारण तुमच्या डोक्यामध्ये ज्यावेळेस क्वेश्चन पडतो त्यावेळेस ॲटोमॅटिकली मानवाची एक ती सवयच आहे की त्याच्यामध्ये त्याचं उत्तर मिळाल्याशिवाय ते शांत बसत नसतात. तर याचा फायदा तिथं होऊ शकतो. क्वेश्चन नंबर 3चा आन्सर ऑप्शन नंबर 3 राहील. पुढे आहारातील प्रथिनांची गुणवत्ता ही त्यामध्ये असलेल्या पोषक घटकाच्या आधारावर ठरवली जाते. आता कोणत्या पोषक घटकाच्या आधारावरती ठरवली जाते असं क्वेश्चन आहे. पर्याय आहे प्रथिनांच्या प्रमाणानुसार, तिक्ताम्लाच्या प्रमाणानुसार, आवश्यक तिक्ताम्लाच्या प्रमाणानुसार आणि यापैकी नाही. आता आहारातील प्रथिन आहेत यांची गुणवत्ता इथे विचारलेली आहे. गुणवत्ता म्हटल्यावरती कसल्याही प्रकारचं इथं आपण कमी जास्तपणा करायचा नाही, त्यामध्ये जे नेमकं आन्सर आहे तेच आपल्याला आवश्यक आहे. आहारातील प्रथिनांची गुणवत्ता जी आहे ही त्यामध्ये असणाऱ्या अमिनो आम्लाच्या प्रमाणानुसारची असते, त्यामुळं आवश्यक तिक्ताम्लाच्या प्रमाणानुसार हे त्याचा आन्सर राहणार आहे. कन्फ्यूज करणारे तीनही पर्याय असतील वरचे, परंतु त्यामध्ये बेस्ट ऑफ बेस्ट म्हटलं तर गुणवत्ता ही प्रथिनांची कशावर असते तर तिथल्या आवश्यक तिक्ताम्लाच्या प्रमाणानुसार आहे. कारण तिक्ताम्लाचं प्रमाण जरी म्हटलं तरी तसं नाहीये, कारण काही प्रथिनं असतात त्याच्यामध्ये आवश्यक तिक्ताम्लाची प्रमाण वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या ठराविक प्रमाणानुसार ती असतात. तर क्वेश्चन नंबर 4चा ऑप्शन नंबर 3 हे आन्सर राहील. क्वेश्चन नंबर 5 मध्ये आहे कोणते रोग किडनीला अपाय करतात. आता सिम्पली क्वेश्चन आहे यामध्ये, हा सायंटिफिकली तुम्ही क्वेश्चन विज्ञानामध्ये सुद्धा टाकू शकता किंवा होम सायन्समध्ये सुद्धा घेऊ शकता, कारण poshan aahar म्हटलं की यामध्ये पोषणविषयक परिणाम जे आहेत हा आपल्या गृहविज्ञानातील घटकांमधील हा क्वेश्चन आहे. त्यामुळे पर्याय इथं अनियंत्रित हायपरटेन्शन आहे, अनियंत्रित टाईप 2 मधुमेह आहे, केमिकल टॉक्सिसिटी आहे आणि वरील सर्व आहे. तर आता हे सर्व जे गोष्टी आहेत हे तुम्हाला अनियंत्रित हायपरटेन्शन आणि एक अनकंट्रोल टाईप 2 मधुमेह हे दोन्हीही परिचित आहेत आणि या दोन्हीवरून सुद्धा आपण एक या ठिकाणी अशा पद्धतीचे एक आन्सर इथं डिफाईन करू शकतो की वरील सर्व आहे. ठीक आहे, कारण किडनीला अपाय करणारे किंवा किडनी या ठिकाणी अपाय होऊ शकते एक ताणतणावामध्ये अनियंत्रित किंवा मधुमेह असेल टाईप 2 मधला, तर हे सर्व जे आहेत हे सर्व या ठिकाणी वरील सर्व म्हणून हे अपाय करणारे आहेत. आता कधी कधी क्वेश्चनमध्ये अशा काही गोष्टी येतात की ज्या गोष्टी आपल्याला क्लिअर अँड प्रॉपर ह्या माहीत नसतात. मग यामध्ये कधी कधी तुम्ही तुमच्या रिस्कवर सुद्धा असे क्वेश्चन सोडवू शकता. जसं की आता वरील सर्व आलेलं आहे, वरच्या 1 आणि 2 मध्ये तर आपल्याला हे माहीत होतं की याच्यातून अपाय होऊ शकतो, मग तिसरं तर काही माहीत नाहीये, म्हणून आपण डायरेक्टली या ठिकाणी वरील सर्व हे चौथं सुद्धा घेऊ शकतो. आता हे कुठं सांगत नाहीये की कसं काय करायचं ते, ठीक आहे. हे तुम्ही ज्यावेळेस एक्झाम सोडवतात किंवा एक क्वेश्चन पेपर सोडवतात त्यावेळेस हे ऑटोमॅटिकली तुम्हाला हे लक्षात येऊन जात असेल. पुढे क्वेश्चन नंबर 6 मध्ये इंटरनॅशनल युनियन ऑफ न्यूट्रिशन सायन्सने ऊर्जेच्या नवीन कोणत्या एककाचा अंगीकार केलेला आहे? आता हा आपण सायन्सच्या सेशनमध्ये सुद्धा बघितलेलं होतं क्वेश्चन, तर यामध्ये निश्चितच याचा आन्सर जे आहे हे जूल असणार आहे. आता international union of nutritional science यांनी ऊर्जेचं कुठला एकक आहे तर ते जूलच्या बाबतीत आहे. बाकीचे कॅलरी, किलो कॅलरी हे सुद्धा आहेत, परंतु बऱ्याच जणांनी ऑल ऑफ अबाव असं नोंदवलं देखील असेल, परंतु तिथं हे खास करून IUNC यांनी रिकमेंड केलेलं आहे ते आहे जूल. पुढे क्वेश्चन नंबर 7 आहे, वाढ निदर्शक नोंदणी पत्रकावरती कशाची नोंद केली जाते? आता हे वाढ निदर्शक नोंदणी पत्रक मराठीतून झालं, पण याला इंग्लिशमध्ये जर म्हटलं तर रोड टू हेल्थ कार्ड असं त्याला म्हटलं जातं. रोड टू हेल्थ कार्ड म्हणजे RTHC. Okay, RTHC असं सुद्धा तुम्हाला इन ब्रॅकेटमध्ये दिलं जाऊ शकतंय. तर हे नोंद जी आहे याच्यावरती नोंद कशाची केली जाते? आता हा एक रेकॉर्ड असतो, पहिल्या 5 वर्षापर्यंत एका मुलाची एक जन्मकुंडली आहे असं म्हणायला काय हरकत नाही सायंटिफिक दृष्ट्या, कारण ही वेट फॉर एज चेंजेस असतात, म्हणजे वाढत्या वजनानुसार मुलामध्ये कशा पद्धतीचे चेंजेस येतात त्यांचं रेकॉर्ड किंवा त्यांची नोंदणी या रोड टू हेल्थ कार्डवरती असते. त्यामुळे इथं कशाची नोंद केलेली जाते तर उंची, लसीकरण, वजन, जलसंजीवनी, याच्यामध्ये वजन आहे. आपल्याला सरळ तुम्ही एखादं कुठं बघितलं असेल इन जनरलमध्ये तर त्यांना एक कार्ड दिलेलं असतं, त्याच्यावरती खास करून लसीकरणावरती आपण जास्त भर देत असतो, बरोबर. मग हे लसीकरणाचं कार्ड वेगळं असतं आणि रोड टू हेल्थ कार्ड जे आहे हेल्थ कार्डवरती वजनानुसारच त्याची नोंद ही केली गेलेली असते. आता तुम्ही जर कुठल्या ग्रामीण भागामध्ये असाल तर तिथं एक अंगणवाडी म्हणून केंद्र या लेवलवरचा कार्यक्रम असतो, म्हणजेच एक आपण ज्या फील्डमधून अधिकारी होणार आहात त्या फील्डनुसार तुम्हाला जे इन ग्राउंड लेवलवरती काम करायचं आहे तशा अंगणवाडीवरती जर तुम्ही जवळपास कुठे असेल तर त्या ठिकाणी सुद्धा जाऊन थोड्याफार प्रमाणामध्ये poshan aaharaविषयक जी काही मूल्यमोजणी आहेत किंवा परिणाम असतील किंवा त्यांना जे काही त्यांच्याकडची बुक असतील तर ते सुद्धा तुम्ही एक दोन तीन मिनिट एक दोन दिवस ती पाहू शकता. ठीक आहे, कारण त्यांच्या ट्रेनिंगमध्ये त्यांना सुद्धा अशा पद्धतीचं खूप काही मटेरियल हे पुरवलं गेलेलं असतं, जे की आपल्याला या गृहविज्ञान किंवा होम सायन्सच्या टॉपिकसाठी अतिशय महत्त्वपूर्ण ठरू शकतं. ठीक आहे, आता हे सर्व क्वेश्चन्स जे आहेत हे अशा पद्धतीचे क्वेश्चन्स आपल्याला याच्यामध्ये येणारे आहेत आणि त्यानुसार आपण एक्झाम ओरिएंटेड क्वेश्चनच एक व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चनच या ठिकाणी डिस्कस करणार आहोत विथ एक्सप्लेनेशन. ठीक आहे, म्हणजे क्वेश्चन घेतला आणि फक्त आन्सर सांगितलं आणि चाललो आपण पुढं, असं काही आपण करणार नाही. थोडीशी माहितीसुद्धा त्याची थोडीशी देणार आहोत आपण. मग यामध्ये आता हे जे क्वेश्चन्स आहेत हे क्वेश्चन्स आपण होम सायन्सच्या पद्धतीमधून असे कंडक्ट करणार आहोत. आता तुमच्यासाठी एक क्वेश्चन्स आहे इन जनरल म्हणून की आपण सायन्समध्ये सुद्धा तो अभ्यासलेला आहे, परंतु तो आपण खास करून होम सायन्समध्ये ढकललेला आहे. आता 1 ग्रॅम स्निग्धापासून, ओके, 1 ग्रॅम स्निग्धापासून टिंबटिंब उष्मांक मिळतात. त्यामध्ये पर्याय खाली दिलेले आहेत, त्यातील योग्य पर्याय जो आहे हा कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करायचा आहे. ठीक आहे, आणि या होम सायन्समध्ये जे काही घटक असतील पूर्ण हे जवळपास 8 ते 10 टॉपिकमध्ये आपण एक क्वेश्चन आन्सर सेशनमध्ये पूर्ण करणार आहोत. त्याचं PDF सुद्धा तुम्हाला वाटलंच तर रिव्हिजन्सच्या टाईममध्ये देईल किंवा सरळ सरळ एक पुन्हा वेगळी टेस्ट यासाठी तुमच्यासाठी होईल, ती तुम्हाला स्वतः सोडवायची देखील आहे आणि आन्सर एक किती बरोबर आले किती चुकले हे सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी कमेंट्स करायचं आहे. ठीक आहे, तर हे पुढे चालणारच आहे, परंतु आत्तापर्यंत जे क्वेश्चन्स घेतलेले आहेत किंवा क्वेश्चन आन्सर सेशननुसार आपण घेऊया किंवा अन्य वेगळा कुठला मार्ग आहे किंवा तुमच्याकडे याच्यापेक्षा बेस्ट वे असेल तर तो सुद्धा तुम्ही सुचवू शकता आणि तशा पद्धतीने आपण ते इथं कंडक्ट करू शकतो. ओके, तर ते तुम्ही कमेंट्स करायला विसरायचं नाहीये. आणि जर असंच करायचं असेल क्वेश्चन आन्सर सेशन म्हणजे एक टेस्ट सिरीजसारखं कंडक्ट करायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही कळवू शकता की कंटिन्यू करा म्हणून. ठीक आहे, मात्र कॉमेंट्स तुमची येणं हे अतिशय आवश्यक आहे, कारण जितक्या कमेंट्स येतील तितके energy माझी वाढेल आणि तितकंच मी तुमच्याकडे व्हिडिओ घेऊन येण्यासाठी मी एनर्जाईज होईल. ठीक आहे, तर या क्वेश्चनचा आन्सर कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. यापूर्वीचे जे कोणी लेक्चर्स हे बघतायत किंवा कमेंट्समध्ये आन्सर देत आहेत म्हणजे इतर सब्जेक्टचे सुद्धा, तर त्यांचंसुद्धा इथं कॉंग्रेट्स मी करतो. आणि खूप खरंच काही जॉब करणारे सुद्धा मेहनती स्टुडंट्स आहेत की जे खरंच खूप वेळ देऊन म्हणजे जॉबसुद्धा करताय, 15-15 14-14 तास जॉब करताय आणि व्हिडिओ पाहताय किंवा नोट तयार करताय किंवा अभ्यास करताय. खरंच त्यांच्या कार्यास माझा सलाम. आणि असंच प्रेम तुमचं आमच्या चॅनलवरती राहू द्या आणि इतरांना देखील शेअर करा, गरजू विद्यार्थ्यांना सबस्क्राईब करायला लावा, कारण आपण याच सब्जेक्टमध्ये थांबणार नाहीत तर आपण इतरसुद्धा सब्जेक्ट या ठिकाणी कंटिन्युअसली कॅरी ऑन करणार आहोत. ठीक आहे, तर भेटूया आपण पुढच्या आपल्या टेस्ट सिरीजमध्ये. तोपर्यंत have a nice day, bye bye and thank you.